नमस्कार, Kalashree Mediaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात काय होणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन सायली रात्री झोपलेले असताना अचानक सायलीच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये असं असतं की तुझ्याशी कितीही गप्पा मारल्या तरी मन भरत नाही, आपण लवकर भेटू, तूच मला भेटायला येऊ द्या, फोनवर बोलू मग ठरवू. हे मेसेज पाहून अर्जुन अस्वस्थ होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच नंबरवरून सायलीला प्रतिमा आत्यांचा फोन येतो आणि प्रतिमा आत्या बोलतात, मला रविराजने आणि तन्वीने नवीन फोन घेऊन दिला आहे, तू कोणाला सांगू नको, मी सगळ्यांना फोन करून सांगेन.
सायली विचारते, म्हणजे रात्री मेसेज तुम्हीच केले होते का? तर प्रतिमा आत्या हो बोलतात.
तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि सायली फोन कट करते. अर्जुन विचारतो फोन कोणाचा आहे, तेव्हा कुसुमताईचा फोन आहे असं सायली खोटं बोलते. अर्जुनला लगेचच सायलीवर संशय येतो, म्हणून सायली मोबाईल चार्जिंगला लावून अर्जुनला कॉफी आणायला जाते. तेव्हा अर्जुन सायलीचा फोन चेक करतो आणि त्याला दिसतं की रात्री ज्या नंबरवरून मेसेज आलेले त्याच नंबरवरून आत्ता सायलीला फोन आलेला. आणि अर्जुनच्या मनात येतं की मिसेस सायली कोणासाठी माझ्याशी एवढं मोठं खोटं बोलतायत. प्रतिमा आत्याला तन्वीने हा मोबाईल घेऊन दिल्यामुळे इकडे तन्वीला प्रतिमा आत्याने सांगितलेलं की मी या नंबरवरून फक्त सायलीला कॉल केला आहे, बाकी कोणालाही नाही. तेव्हा तन्वीला जरा बरं वाटतं, कारण तन्वीचा काहीतरी मोठा प्लॅन शिजत असतो. एकीकडे सायली विचार करत असते की मधुभाऊ जाण्याआधी मला अर्जुनला माझ्या मनातलं सगळं सांगायचं आहे. आणि सायली अस्मिताला विचारते की तुम्ही भाऊजींना घेऊन कोणत्या कॅफेमध्ये जायचात. अस्मिता सायलीला कॅफेचं नाव सांगते पण तिच्यावर वैतागते. तेवढ्यात अर्जुन खाली येतो. इकडे चैतन्य आणि अश्विन गप्पा मारत बसलेले असतात. चैतन्य अश्विनला सांगत असतो की मी कॉलेजमध्ये असताना दुसऱ्यांच्या मोबाईलवरून कोणाला पण मेसेज करायचो आणि त्यांची चांगलीच भांडणं लावून द्यायचो. त्यांची भांडणं फार टोकापर्यंत गेली की नंतर सांगायचो हे सगळं मी केलंय. हे ऐकून अर्जुनच्या मनात येतं की हे सगळं माझ्यासोबत चैतन्य करत असावा. तर इकडे सायली विचार करत असते की अर्जुनला मनातलं सांगण्यासाठी अस्मिताने सांगितलेल्या कॅफेमध्ये जाऊन आधी कॅफे नीट बघितलं पाहिजे, म्हणून ती वेगवेगळी कारणं देऊन घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्जुनला हे सगळं समजतं. तेवढ्यात अस्मिताला तन्वीचा कॉल येतो. ती अस्मिताला विचारते की मला तिकडचे काही अपडेट्स दे. तेव्हा अस्मिताने सायलीला कॅफेबद्दल सगळं सांगितलेलं आहे असं अस्मिता तन्वीला बोलते. अस्मिता तन्वीला बोलते की सायली आज मला कॅफेबद्दल काहीतरी विचारत होती, तेव्हा मी तिला या या कॅफेचं नाव सांगितलेलं आहे.
तेव्हा तन्वी अस्मिताला म्हणते की जेव्हा सायली घराबाहेर पडेल तेव्हा मला लगेचच मेसेज करून सांग. सायली बाहेर पडताच अर्जुन तिच्या पाठोपाठ निघतो आणि हे सगळं अस्मिता तन्वीला मेसेज करून सांगते आणि तन्वीला थोडं घाबरायला होतं की सायली आणि अर्जुन एकमेकांना प्रपोज तर नाही ना करणार, आणि लगेच तन्वी तिच्या प्लॅनिंगला लागते. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की तन्वीने एका मुलाला सायलीजवळ जाऊन तिच्यासोबत एक्स बॉयफ्रेंड असल्याचं नाटक करायला सांगितलं आहे. तन्वी त्या मुलाला बोलते सायलीजवळ जायचं आणि तिच्यासोबत खूप गोड बोलायचं आणि सायलीला मिठी देखील मारायची आणि हे सगळं अर्जुन लांबून बघत असतो. अर्जुन हे पाहून त्याच्या मनात सायलीबद्दल गैरसमज निर्माण होताना दिसत आहे.